हे पहा कसं रे उतरू.
सावकाश.
ना घाणा तसा दोन घाणे होते. तो वरती राज राजवाडा आहे ना मंदिराच्या वरती, तिथं ते घाणा अजून एक आहे.
हां.
आणि इथे एक होता आपल्या इथे बघा हनुमंताच्या वर
सावकाश.
आपण स्वर्गात चाललेलो आहोत. स्वर्गाची वाट आहे ही. या बघायला स्वर्गाची वाट कशी आहे ती.
गेला तर घेऊन येतो ना, असं नाही.
जवळ नाही ना, खूप लांब आहे पहिली बार.
आमच्याकडे दुकान नाही काय नाही, कसं माहिती दुकान एखादा टाकला तर आपली
बरोबर.
तर मित्रांनो हे सर्व दृश्य पाहून मन किती प्रसन्न होतं. प्रसन्न काय म्हटलं, घर जावं बघायचं गरीबाचं, जेवाय जावं तर गरीबाकडं, आणि घर मोठं बघायला जावं तर
नाही बरोबर असणार एवढा जंगल आहे म्हणजे वा- असणार एवढा.
केवढा मोठा वाघ आहे, जंगल आहे.
आमच्याकडे ही पाच सहा घरं आहेत, ती जयभीमवाल्यांची घरं आहेत.
हा
आणि शिक्षण पाय नोकरी पाय लोक जिकडे तिकडे गेली नाही तर इकडे.
बरोबर.
आणि तीन दिवसांवर तीन वर्षांची जत्रा येते ना, लईच फेमस आहे ती जरा.
होत.
काय झालं, कॉलेजला जातील ना आपल्या ह्याला.
हं, हं.
तर मित्रांनो या रसाळगडच्या पायथ्याशी एक सुंदर अशी छोटेखानी एक वाडी आहे. हे बघा छोटी छोटी घरं आहेत, अगदी निसर्ग सानिध्यात वसलेली आहे छोटीशी वाडी आहे. पाहिले हे पहा घरं, जुन्यापैकी घरं आहेत. हा कौलारू कौलारू घर आहे,
कौलारू, बरोबर, कौलारू घर. खूपच सुंदर हा मग.
खूपच सुंदर आहे. मित्रांनो रसाळगडावरून आता मी डोंगरावरून खाली आता उतरत उतरत जातोय. मी पाण्याची बॉटल आणली होती, पाणी आता संपले. आता त्यांच्याकडे घरात पाणी मी मागतो, बघूया कोण देत आहे पाणी. चला आता मित्रांनो या.
बोलो.
हा खाली जायचा मित्रांनो रस्ता आहे. हे पहा ही अडचणीची वाट आहे.
चला.
पडला माणूस तर उठायला नको. कसा रे उतरू,
सावकाश सावकाश सावकाश.
कसा उतरू, कसा हौशेने चढतो. आता उतरताना माझ्या किती जीवास येते बघा ना. तारेवरची कसरत करत उतरतोय मी. हे बघा पाय सरला की डायरेक्ट खाली, पाय घसरला की गेलो खाली दरीमध्ये. तुम्हाला काय हसायला. चला तर उतरतो मी, कसरत तर करतो. हा चला चला मित्रांनो चला. तर मित्रांनो ही पहा निसर्गाच्या कुशीमध्ये जी घरं वसलेली आहेत, किती मस्त घरं वाटतात आणि निसर्ग किती हिरवागार दिसतंय, एकदम इतकं शोभून दिसतंय हे दृश्य की तुम्ही बघा, जरूर बघा आणि मला कळवा आहे. तर मित्रांनो हे सर्व दृश्य पाहून मन किती प्रसन्न होतं, प्रसन्न होतंय. हा परत परत यावं आणि गाव सोडूनच जावं नाही असं वाटतं मला, इथून राहू नाही ते.
राहावा तुम्ही.
तर मित्रांनो आता खरोखर आपण स्वर्गात चाललेलो आहोत. स्वर्गाची वाट आहे ही. या बघायला स्वर्गाची वाट कशी आहे ती. चला मित्रांनो या. कसं निसर्गरम्य वातावरण आहे इथं. हे भात पण कापायला तयार झालंय मित्रा, पण अजून पंधरा वीस दिवस जातील कापायला. आता रोंबीवरती आलंय, विकल्यानंतर कापायला सुरुवात करणार. पाऊस हा कापून देत नाही हो, काय करणार. या मित्रांनो.
सावकाश मामा, सावकाश, पुढे बघा व्यवस्थित.
हो.
पुढं काय आता आहे
बाई सरलं की गेलो कामातून. भैया
कुठं आलो?
दाबू.
दापोली.
बरोबर जायचं आहे.
हो हो दादा, भात कापायला अजून वेळ लागणार ना? हा महान आहे ना, महान भात आहे ना, हरवा करत नाही वाटतं.
हो, तरी अजून पंधरा दिवस जाईल. हो ना, आम्ही हलवा नाही घरी या पावसाच्या पाय.
हा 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 एवढी शेती तुमची?
हो.
हा, नाचणी करत नाही का?
खाली उतरा.
नाही नाही.
तर पहा मित्रांनो, कसं सुंदर असं घर आहे. छोटेखानी घर आहे, पण जुन्यापैकी घर आहे, पण चांगलं घर आहे. या तर मित्रांनो, ही पहा त्यांनी केलेली ही भात शेती आहे. ही महान शेती आहे, हा हरवी शेती नाही. आता एक दहा पंधरा दिवसामध्ये कापायला होणार आहे ही. चांगले आहे रे डोंबिवरती, मस्त दिसते हा भरपूर. ती बघा तिकडे पण अशी शेती डोंगरामध्ये पण होते बघा ना. दादा, तुमच्या वाडीमध्ये घरं किती आहेत?
हो, आमच्याकडे ही पाच सहा घरं आहेत, ती जयभीमवाल्यांची घरं आहेत.
हा, जयभीमवाल्यांची म्हणजे वाड्या किती?
हां, आमच्या इथं दोन तीन वाडी आहेत, तिथं पलीकडे पण आहेत.
दोन आहेत का? त्या वाडीचं नाव काय?
त्या वाडीचं पेटवाडी.
पेटवाडी काय?
हो, ती बौद्धवाडी आहे.
आणि त्या वाडीचं नाव बौद्धवाडी. आणि वरती वाडी आहे ती?
तिकडे त्या साईडला ती तांबेवाडी आहे.
होय काय.
हो,
बरं, तुमच्या वाडीमध्ये घरं किती आहेत टोटल?
इथं आमची ही सात आठ घरं आहेत.
सात आठ घरं.
हो,
आणि साधारण माणसं किती असतील इथं?
माणसं आहेत पण सर्व आता मुंबईला एक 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 दोन दोन माणसं आहेत घरी.
मग एक दोन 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 म्हातारी माणसं असतात तीच इथं जातात, बाकी सगळे मुंबई जातात.
हो हो, म्हातारे म्हातारे. हो हो
हो, चला येऊ मग. हां, पाण्याची व्यवस्था करा, सोय करा.
हो, या या. हो हो, अहो आमच्याकडे कोणी आले आम्ही हे करतो.
नाही नाही, मी हिच्या पहिले पण येऊन गेलो ना खूप वेळा, मला पाणी वगैरे बरोबर दिलेलं आहे मामा.
हा हा,
चला येतो आता, तब्येतीला सांभाळा.
हो, जा जा सावकाश. हो
खूप सुंदर निसर्ग आहे तुमच्या इकडे.
हा हो.
निसर्ग खूप सुंदर आहे तुमच्याकडे.
हं.
तर मित्रांनो, हे पहा डोंगरावरती आपल्या शेतकऱ्यांनी शेती कशी मस्त केलेली आहे. डौलदार रोंबी पहा कशी आहे, मस्त. यावर्षी आहे भात मस्त पिकणार आहे. चांगलं झालंय डोंबीला, छान आहे. हे मला वाटतं सात आठ दिवसात कापायला होईल.
बरोबर.
दोन दोनच हो. आता आपली पोरांची शाळा ती ती तिकडे आहे बघ,
कुठे आहे शाळा?
तिकडे परी
ती बघा तिकडे वर.
ती एक दिसते ती फक्त.
हा, तिकडे शाळा हाय काय हाय, सहा मुलं आहेत अजून.
आहेत तरी मुल मुलं तरी आहेत का शाळेत जायला? आहेत ना? हम्म, हम्म.
आता तीन जातील झापाडीला खाली.
कुठं? हा झापड आहे ती ही वाडी आहे तिकडे.
हा, आणि मग काय झालं, कॉलेजला जातील ना आपल्या ह्याला हॉस्टेलला काय जाणार, मग काय राहतील ते राहतील, मग बंद पडतील काय तरी बंद टाकली की ना परत आले.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म. बरोबर. एस एस टी आहे ना इकडे यायला वरती?
याच्या आता दोन दोनची गेली, बाराची येईल आता, सध्याची वस्तीची येईल, बाराची गेली.
हा, आता कधी येईल? हो हो. वस वस.
तर मित्रांनो हे पहा, मी एक जुन्यापैकी घर दाखवतो. खूप वर्षापूर्वीचं घर आहे, चिखलधोंड्याने बांधलेलं आहे आणि गिलाव वगैरे केलेलं आहे, असं हे घर आहे. हे पहा घर या.
सारवलेल्या भिंती आहेत.
आणि पूर्वीसारखं आपण जमीन करायचो ना, अशी जमीन केलेली आहे, लादी नाही. जमिनीवर झोपायला मजा वाटते काय लादीशिवाय जमिनीवर.
लो.
तर मित्रांनो आता त्या दादांची घराची आपण शूटिंग घेतलेली आहे, त्याने आपल्याला बसण्याचा आग्रह केला आहे.
दापोलीवर
तर चला बसूया, एक पाच मिनिटं बसूया, नंतर आपल्याला कधी यायला मिळणार आहे ते आग्रह करताय म्हणून बसायचं आहे.
या या, बसा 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 बसा,
चला.
या मित्रांनो बसा.
असं काय नाही, बसा. कुठला कुठला लोक आमच्याकडे गडावर गडावर येणार लोक इथे येणार येतात.
हो, होय.
हो, कुठला कुठला लोक येतात. बसा दादा बसा.
बस.
अहो आता आता तुम्हाला काय सांगू, आता तीन वर्षांची जत्रा येते आमच्याकडे.
हां.
तीन वर्षांची जत्रा पुरा जो आहे ना परिसर, तो पुरा भरलेला जातो.
बरोबर. पूर्ण परिसर वरचा.
आणि सतरा अठरा पालखी येतात या या साईडच्या
बाप.
हां, आजूबाजूच्या.
वाडीतल्या लोकां सतरा अठरा पालखी येतात वरती. मंदिरात जागा नसते पालख्या ठेवायला, पण त्या प्रत्येक पा प्रत्येक पालखीची जागा आहे ती.
सतरा अठरा काय बावीस बावीस पालखी यायची, पण ते आता आणणार कोण नाही म्हणून ते नाही.
हा इथं इथं जोल्या वाघजाईचं मंदिर, इथं का केदार, इथं वाघोबा, असं प्रत्येक देवाची प्रत्येक वा वाडीचे देवाची नाव आपले असं प्रत्येक वाडीचे देवांची पालखी राहतात तिथे, असं आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि आता ते अहो रसाळगडला त्याचा कोण अंत सांगू शकत नाही रसागडचा.
ते रसाळगडला किती वर्ष झाली असेल?
काही काळाचा.
आता तर पूर्वज पूर्वज पूर्वजापासून आहे ते, त्याचा कोण सांगू शकत नाही.
तरी पण खूप वर्ष झाले असेल त्याला.
खूप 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 ते शिवकालीनच आहे.
खूप, खूप. हो, शिवकालीनच आहे ते.
पण काय म्हणताय याचा अजून रसा इतिहासामध्ये नाव नाही.
नाही ह्याचा बरोबर ते आम्ही हां.
पण आता जे पर्यटक येतात ना ते रसागडच्या नावाखाली भरपूर काय काय त्या लोकांनी माहिती त्या लोकांनी माहिती जमा केलेली आहे. हो, तिथं बघा एक आपल्या शिवाजी मंदिरच्या पुतळ्या तिथं माहितीचा एक चार्ट पण ठेवलेला आहे.
बरोबर, बरोबर.
रस्त्याला दगडी दिसली असतील, हा त्या रस्त्याला दगडी वरती जातात.
हो, माहिती आहे. हो, दिसले.
चौदा कोटीचं काम चालू आहे, पण ते पावसामुळे जरा थांबलाय.
हो, काम चालू आहे आता.
त्या दग दगडी सर्व त्या रोपणीवर गेलेत,
ट्रेन रोपे रोपे
रोपवे.
रोपिओ. तुम्ही आता जाताना बघा तिथे एक आहे अशी एक ट्रॉली आहे,
रोप
हां,
त्या
खाली खाली रस्त्याच्या खाली.
हां.
ट्रॉलीमध्ये तीन चार दगडी जातात आणि वरती ते बनवलेलं आहे.
फक्त.
आणि ती खालची जी तार आहे त्या तारेन सर्व असं गुंडलूत वर वर जाते.
हां.
हं.
रोपी रोप
आणि वरती जी लावली ना वरती ती तार म्हणजे त्याच्यावरनं लोड जातो.
हं.
आणि ही खालची जी तार आहे ना ती अशी वरती गुंडाळते असं हे
हं, हं. समजलं.
अं, दगड वरती
याला
मग वाळू पण वरती नेली ती त्यानेच काय?
जाते.
वाळू नाही, वाळू गाडवा नाही.
हम्म.
वर एक ट्रॅक्टर पण गेला, या पायरीने ट्रॅक्टर पण गेला वर,
हम्म.
ट्रॅक्टर च चढवाय गेला? कसं काय ते?
ट्रॅक्टर चढून गेला वर.
हं, म्हणजे
बापरे!
देवाची करणी आहे, देवाने ट्रॅक्टर नेला वरती
थोडा त्याचा काय काढून
हम्म.
असा.
तो एवढ्या स्टेपवर ना.
दादरावर.
स्टेपरवर. सव्वा दोनशे स्टेपर आहेत, सव्वा दोनशे पायऱ्या आहेत.
बरोबर. मामाने मेजले आता.
त्याच्यावर ना तो ट्रॅक्टर ट्रॅक्टर रात्री अकरा वाजता इथे या टाकीजवळ होता. टाकीवर ना जे सुरुवात केली ते स सकाळी तीन वाजले, पण ट्रॅक्टर तिथपर्यंत गेलाय. त्याला तर वरती कपडा बिपडा लावलेला, म्हणजे प्लास्टिक लावून ठेवलेलं आहे.
वाह! हां, तो तोच आहे का ट्रॅक्टरच आहे का तिकडे?
हा ते पाठीवर पत्रे शेड आहे त्याच्या बाजू पा पाठी, हा बस तो ट्रॅक्टर आहे, मिनी ट्रॅक्टर आहे.
हां, समजलं. होय, होय. बरोबर.
पण तो ट्रॅक्टर पायरीवरनं गेला.
बघा.
हम्म.
देवाची हे आहे, देवाची कला देव.
आणि देवी कशी आमची नवसाला पावणारी देवी आहे. तुम्ही एखादी आपली इच्छा काय असेल ती बो बोलायचा आणि एक स- कामाला सुरुवात करायचा अशी हो.
हं. असं ना?
हा, ते पूर्ण झालं नवस फेडाय.
आणि नवस ते त्या माणसानं जो कॉन्ट्रॅक्टर होता तुमच्यासारखा, तो त्याने नवस केला.
हं, हं.
तुझ्यासारखाच पोरगा आहे, त्याने नवस केला, बाय माझा ट्रॅक्टर तेवढा वर जाऊ दे. ते बघा मध्ये मध्ये दगडी ढासळलेत वरती जायला, ते जागा कमी जिथे आहे ना हनुमंताच्या मंदिराच्या वरती,
बरं, बरोबर. हां, हां. हां. हां, बरोबर. आम्ही ते विचार बोललो हे कसं ढासळले, पहिले चांगलं होतं.
हा मग ते आहे ना ते त्याची जरी बॉडी लागली.
हां, असं.
आणि आता बाकीचं बरोबर. अहो ते दहा बारा म्हातारी कामदार होतं, पुढे दोन रश्या लावलेल्या मोठ्या मोठ्या, पाठी दोन रश्या,
हां.
हं.
ड्रायव्हर आतमध्येच बसून आम्ही इथून उभा राहून बघ बघतो रात्रीचा वरती जाईपर्यंत, मधल्या दरवाजापर्यंत, वरचा मधला जर दरवाजा आहे ना
बघित होतो हो रात्रीच.
नाही ते
तिथपर्यंत जाईपर्यंत असं आहे.
त्यांनी वडीत पुढं चालवत असं थोडं थोडं नेला.
पुढे वर दोन पायऱ्या वर चढवत थांबत वर चढवत असं त्या पद्धतीने
हं.
हं, हं.
त्यांनी अकरा वाजून तीन वाजेपर्यंत ते कार्यक्रम इथपर्यंत केला.
खूप माणसं येतात नवरात्रामध्ये.
नाही ना, भरपूर भरपूर येतात, भरपूर येतात.
हो हो येतात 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 भरपूर.
कोण असं काय म्हणत नाही की मी या ह्या गावचा आहे त्या गावात कसं जाव.
हं.
बरोबर.
तुम्हाला तर माहीत असेल मालवणमध्ये भराडी देवी अंगणेवाडी म्हणजे ती फेमस आहे ना तशी जत्रा.
हां. हं.
आणि तीन दिवसांनी तीन वर्षांनी जत्रा येते ना, लईच फेमस आहे ती. रसागडी जत्रा बोललं तर लय बया खूप खूप
खूप माणसं येतात.
काय सर्व भरतो तिकडं वरती राहून.
भरपूर भरपूर लोक आहेत. आम्ही एखाद्या गावात जायचं नाही जत्रेला, पण तिकडे तिकडे लांबची लोक इथे येतात, गोव्यापासून लोक येतात इकडे, अशी लोक आहेत.
लांबची इकडे येतात. बरं. बघितलात मामा?
आणि शिक्षण पाय नोकरी पाय लोक जिकडे तिकडे गेली, नाही तर इकडे भरपूर पहिले भरपूर लोक असायची, पण शिक्षण पाय लोक गेली जिकडे तिकडे.
बरोबर. हं, हं.
आता फक्त लोक कधी येतात, आता एवढीशी जागा आहे ना इकडे पण एक पडवी आहे आमची, पण आडगळी सर्व सामान ऐंशी पंच्याऐंशी माणूस इथं असतो
हां. हं.
गवर गणपतीत, गवर
गणपतीत.
इथे?
गणपती, गवर गणपती.
गणपतीमध्ये यंदा सात दिवस गणपती होतो ना,
हे मुंबईला असतात ना हो सर्व.
हां.
ऐंशी. आता मुंबईला सर्व पोरं असतात ना हो,
बरोबर.
मग येतात गवर गणपती.
तिकडची वाडी पण आहे तांबडवाडी म्हणून आमची आमच्यामध्ये हो तांबडवाडी, तिकडे एक दहा घर आहेत, पण दहा घरामध्ये आता सहा माणसं आहेत, सहा माणसं आहेत, त्यातल्या त्या तिघी म्हातारी आणि तिघे म्हातारी असे सहा माणसं आहेत आता आहेत सध्या.
हां, त्या साइडला. हां. बस. आता आहेत तिकडे ते.
पण त्यांचीच माणसं तीस पस्तीस माणूस त्यांच्या एका एका घरातला येतो गौर गणपतीला.
गवर गणपतीत गवर गणपती म्हणजे सण सुदीला येतात, एरवी नाही.
मग इकडे नाच खेळ वगैरे असते आमच्याकडे ना, सण सण सुद्धा हो
फक्त सण निमित्त इकडे
हा सण,
सणा
येतात फक्त.
हा सणा सणाला
सणानिमित्त कारण कसं कसं आहे माहिती आहे काय, शिमगा
शिमग्याला येतात.
आणि गण जोरात.
एक शिमगा पण आमच्या जोरात असते. हा पालखी प्रत्येकाच्या घरात येते,
ही पालखी येते आहे,
हां.
हे परती पालखी अडकवली बघ मंदिरात अडकवली असते,
हे देवीची पालखी येते.
हो, हो.
ती पालखी सजून प्रत्येकाच्या मंदिर घरात येते
बरोबर.
घरात येते हा.
असं आहे
बघा.
शिमग्यात आणि गणपती.
शिमग्यामध्ये. आणि गण गणपतीचा आपला कंपल्सरी आता इथं गौर गणपती असतो, तांबडवाडी आहे ना तिकडे गौर गणपती, नाही खालच्या घरात एक दीड दिवसाचा गणपती असतो असं आहे.
तुमच्या वरती डेक वगैरे ठेवतो तो कायमचं तिथंच ठेवता काय?
नाही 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 करत नाही तर तसा वाघ करण्याला हे करणार नाही, अजिबात नुकसान देणार नाही.
बरोबर. बरोबर. पण खूप
असणार एवढा जंगल आहे म्हणजे वाघ असणार, एवढा जंगल आहे म्हणजे वाघ असणारच.
केवढा मोठा वाघ आहे, जंगल आहे. खूप मोठा जंगल आहे.
हो आता रा रानामध्ये जास्त कोण जायत नाही.
हां, ही सर्वात मोठी प्रॉब्लेम.
मेन म्हणजे हे आहे, आता फाटी लाकडं जर बनव आपण लाकडं बिकडं तोडायला गेलो ना तरी ला लांब कोण जायत नाही, जवळच्या जवळच.
हं. जवळच्या जवळच हो. लांब जाऊ शकत नाही ना. पहिले माणसं फिरायची.
हां, पहिले लोक जायचे, पहिलेतले लोक जायचे, आकडी कोयती बांधली की लोक अगदी बाहेर बाहेर पडायचे, पण आता कोण लांब जायत नाही हो.
बरोबर.
हवा मारतं मस्तपैकी.
हो हो चांगलं.
उन्हाळ्यात गरम नाही होत,
आवाज
नाही, उन्हाळ्यात चांगला.
गरम नाही होत.
नाही नाही, उन्हाळ्यात सर्व आम्हाला इथं पंख्याची पण गरज नाही,
उन्हाळ्यात चांगला तो.
हो.
आम्हाला पंख्याची गरज
पंखा पण ला लावत नाही आम्ही कधी.
ह्या भिंती पण तुम्ही सारवता ना शेणाने?
हो आता सारवले दादा, पण काय झालं माहिती काय,
हो त्याच्या.
हं.
पाऊस
सुकल्या नाही ना
हां.
पाऊस पाऊस.
पावसामुळे, त्या हिरव्या गारच दिसल्या असत्या.
हिरवागारच दिसत.
हो नाही ना, पण त्या तेव्हा ना एकदम त्या
या टायमाला चारा हिरवागारच एकदम असतं.
पाऊस पाऊस हो.
बुरशी आली
हां.
त्यामुळे सुकल्या नाही
म्हणून त्या सफेद दिसतात, त्या
हां, हां.
बरं.
आणि पांढरे सफेद झाल्या.
सफेद दिसतात असं आहे.
असं झालं.
पण काय म्हटलं, घर जावं बघायचं गरीबाचं, जेवाय जावं तर गरीबाकडं,
हो.
नाही नाही बरोबर,
<laughs>
आणि घर मोठं बघायला जावं तर सावकाराचं, ते पाणी पण देऊ शकत नाही आपल्याला.
हो. नाही नाही.
कोण विचारणारच नाही.
हं. जेवाय जावं तर गरीबाकडं.
अहो कालच एक माणूस आला आमच्याकडे, आमच्याकडे शिक्षक होते, ते काय म्हणले, तुम्हीच एक आप्पा की मला फोन करता, नाहीतर आम्हाला कोण कुत्रा पण विचारत नाही तिकडे.
हां. हं. हं.
नाही.
मग.
जे आता ते राहायला गेलेत ना,
आणि विचारून बोलवून कोण पण नाही
हं.
कुत्रा पण कोण कोण विचारत नाही.
घेणार.
मी फक्त उद्यावर कामाला आहे तेवढा शिक्षक आहे म्हणून नाही.
आणि बोलून पण घेणार.
ही भाषा त्यांची काल कालचीच वारा काल कालच आली. एक तुम्हीच आठवणीने आपले म्हणजे आठ पंधरा दिवसांनी फोन करता, काय गुरुजी कसं आहे काय.
मग.
आणि आळं टाकलं
मग ते
हो नाही पण आले इथे
की काय चव लागते.
आला आता
नाही हो आमच्याकडे कसं आहे,
नाही, नाही.
आमच्याकडे आला दुकान
इकडे नाही, इकडे सर.
आम नाही नाही कधी बाजारात कोण गेला तर घेऊन येतो ना, असं नाही.
धंदा. हो हो, घेऊन येतो असं नाही.
जवळ नाही ना, खूप लांब आहे पहिली बात.
आमच्याकडे दुकान नाही काय नाही.
हो.
कसं आहे, दुकान एखादा टाकला तर आपल्या इथे लहान लहान पोरं आहेत, सहा पोरं आहेत, ती खरोखर एक एक रुपया घरात ठेवतील काय हो?
बरोबर.
एक धरून चाल, समजा
नाही. बरोबर.
आम्ही दुसऱ्याचा विचार करतो.
माझ्याकडे दुकान टाकला, आम्ही आता आठ वर्ष गावाला गावाला आहे मुंबई सोडून, तर एखादा दुकान टाक, आम्ही आमचे आमचं सांगतो ना, ती पोरं पोरं आई बापाचा मार खाणार, बाई काय तू कुठनं पैसे नेलेस काय नेलेस, मग त्याच्यापेक्षा ते दुकान नको.
बरोबर.
आणि हां शेवट असा कुठे गेला तर आपल्या पोरांना काय आणायचं पाच रुपयाचा आणि आपलं खा.
खूप पुढचा विचार करताय.
बरोबर.
तर आमचा तसा आता दुकान असतं तर दर दिवशी अंडी खायला खाल्ली असती लोकांनी किंवा काय पैसा राहिला नसतं.
हो, पैसा राहत नाही.
पण हे म्हणजे एक चांगलं आहे आपला, हप्त्यानं बाजार भरा,
चांगला आहे मस्त. केव्हा तरी आपला.
बरोबर.
खा, परत जा, असं आहे.
हं, केव्हा
मग
आता ते खाली झापाडी म्हणून झापाडी गाव आहे, तिथं
तरी आणायची.
हां.
राशन वगैरे भेटते आम्हाला, जा झापाडी राशन वगैरे भेटते,
हं, हं.
हां.
तिथं पण आपला आणायचा.
मग तुम्ही महिन्याचं सगळं जिन्नस तिकडून आणता
मग
हा हा, घेऊन
का?
आता कुठं आपले जसं जसं ऐपत असेल तसं हो,
आणायचं.
हां.
हा
हं, आपला थोडा थोडा
बरोबर.
जसं आपल्याकडे पैसे असतील
आणायचा.
हं.
ना तसं आपला आणायचा. काय साखर पाणी लागेल, डाल पाणी, डाल पाणी काय जास्त खपते, एक अर्धा अर्धा किलो आणले तरी पंधरा वीस दिवस जातात, असं आहे.
हं.
दोन प्रकारचे ड- आणि कडधान्य थोडं थोडं आणायचं. ह्या कड्या खालून जे आपण तुम्ही आता रस्त्याने आले ना
हां.
हां.
तिथून जे सुरू आता तिथं तिथपर्यंत रस्ता कच्चा, पण रस कड्याखाली काय परमिशन नव्हती, फॉरेस्टची जागा ती, पण ते
बरोबर.
हं, आता आलाय.
फॉरेस्टवाल्यानं आपली कशी कशी आपली एक दिला ना परमिशन.
अशी खाली दरकंडी आणि एवढीशी वाट होती.
हो दरकंडी आणि एवढीच्या वाटत नाही लोक यायची.
बरोबर.
हां पण लोक गडावर यायला कमी नाही, या देवीच्या याने यायला कमी नाही, खाली गाड्या लावून वरती यायची.
सव्वा दोनशे पायऱ्या आहेत बघितले, मोजल्या मी येताना.
सव्वा दोनशे पायऱ्या बरोबर, तुम्ही मोजल्या वाटता, सव्वा दोनशे पायऱ्या. ते जरा त्या ट्रॅक्टरनी ढासळले आहेत, ट्रॅक्टर नेताना ढासळले आहेत ना, त्या पायऱ्या एकदम चांगल्या होत्या.
हो बरोबर. चालेल.
हां पण ते चुन्याचा बांधकाम आहे, चुना आणि रेती
हां, चुन्याचं पूर्ण.
आणि आताची लोक आहे ना, तिघे चौघांनी पण उचलणार नाही दगड, एवढे मोठे दगड आहेत ते.
अहो ही काहीच नाही त्याची
चुना, रेती, उडदाची डाळ
नाही.
उड आणि अशी काहीतरी मिश्रण केलेलं आहे.
आणि गुळ
हा.
हा, सगळं चिकट आहे ते.
काय काय ते?
म्हणजे उडदा उडदाची डाळ, चुना, रेती
उडदाची. हां. हां.
आणि गुळ.
आणि गूळ
हा मिश्रण करून.
आणि काहीतरी दुसरं होतं ते, काय ते एक फल होता,
असा मिश्रण. दुसरा काहीतरी एक फळ होता एक एवढा एवढा,
अच्छा.
तो चेचून टाकायचा.
तो चेचून त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त चिकटपणा यायचा.
हा, ते उमलत टाकायचा म्हणजे दोन तीन.
ते आता आहे ना ते बंद केलं आहे ना, तर असं ते बैल फिरायचं असं हे असायचं ना घाणा,
घाणा घाणा.
घाणा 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 घाणा.
तसा दोन घाणे होते. तो वरती राज राजवाडा आहे ना मंदिराच्या वरती,
हम्म.
हां.
तिथं ते घाणा अजून एक आहे. आणि इथे एक होता आपल्या इथे बघा हनुमंताच्या वर सभामंडप आहे,
माल मिश्रण करायचं.
हां, हां. बरोबर.
तिथे एक होता. पण तिथं आमचं ते हनुमंत सप्ताह असतो ना, वर्षात एकदा सप्ताह असतो, तिथं आम्ही साजरा करतो.
हम्म.
तर तिथे एवढ्या एवढ्या जागेत तीनशे लोक जेवा जेवायला येतात आमच्याकडे.
त्या जरा जरा साईडमध्ये.
तीनशे लोकांचं जेवण असतं तिथे एक रात्र, एक रात्र.
मिश्रण करायचं माल, तो पाणी टाकून.
ते विचार ते बघा मामा बोललो तुम्हाला लो लोखंडी ते ही टाकलेले आहेत.
लोखंडी बघा
हां, तिकडे बरोबर.
हा,
लोखंडी पाईप टाकलेले आहेत.
भगवा भगवा कलरचे आहेत
टाकायचा सगळा घाणा घाणा.
समजले. लोखंडी पाईप टाकले.
लोखंडी, लोखंडी एक आहे. तर तिथे ते घाणा होता याचा, आणि तिथे ते होता.
हं. त्यामध्ये माल मिश्रण सर्व टाक.
पण ते कसं आम्हाला दरवर्षी ती जा या दरवर्षी ती जागा लागायची ना, मग ते आम्ही ते हे बुंदवला, काम कसं बंद झाला आता.
हं, हं.
ये
हा. आणि तोफा किती आहे टोटल? आम्ही आज मोजले सात आठ, आपण सात आठ घेणार ना.
तोपा तरी असतील सतरा अठरा असतील त्या तिथे आहेत कुठे कुठे हो दादा, पण ते कुठे कुठे गेले आहेत त्या,
जा जास्तच आहेत. जास्त आहेत, जास्त आहेत.
हम्म.
कुठे कुठे पडल्या त्या पडल्या.
हं.
आणि ज्या मंदिराच्या बाजूला काय या
या जी.
ये ये.
मंदिराच्या बाजूला ज्या तोपा काढलेत ना, ते कुठच्या तरी सह्य सह्याद्री प्रतिष्ठानमधून पोरं आली होती, त्या लोकांनी खालना दरीतनं काढलेले आहेत.
हां. असं ना?
अरे पण ते उच- उचलू शकत नाही दहा बारा माणसं.
त्यांनी रशी विषय धरून रश्यानी बांधून त्यांनी आतमध्ये कड्यामध्ये शिर खाली खाली गेले होते, खाली गेले होत्या.
म्हणजे खाली गेले होते, डोंगराच्या खाली गेले होते एवढ्या काढली ना त्यांनी.
मग बघा.
हो त्यांनी काढली. हो पन्नास साठ पोरं होती तिथं. तिथं आता काय, आता ते बॅनर होता लावलेला, पण ते बॅनर फाटला असेल.
असं.
बॅनर लावलेला होता एका साईड, म्हणजे ज्यांनी कोणी कोणी काम केलं ना त्याचे सर्व बॅनर होते सह्याद्री प्रतिष्ठान म्हणून.
हां.
हं, बरोबर
येणार, येणार. शंभर टक्के येणार.
आहे ना. तर मित्रांनो हे पहा, एका आम्ही इकडे घरामध्ये गेलो होतो, पाणी प्यायला म्हणून गेलो, तर ती माणसं इतकी प्रेमळ आहेत की त्यांनी चहा पण दिला आणि इकडच्या ज्या गुजगोष्टी गप्पा गोष्टी पण केल्या. भले छोट्या गरीब घराण्यातला असले तरी प्रेम द्यावं आणि ज्या जेवायला जावं की चहा प्यायला जावं गरिबाच्या घरी.